नमस्कार, आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी नवीन असतील तिने आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी कुठलेही एक्झाम असेल त्याला चालू घडामोड हा एकदम महत्त्वाचा टॉपिक असतो. आता पोलीस भरतील तुम्ही बघत आहे, जास्त करून चालू घडामोडी भर दिल्यात तिने आदल्या दिवशीचे लगेच काही बदल झाला तर लगेच चालू घडामोडी टाकतात. आता तुम्ही रायगडचा पेपर उघडून बघा, चालू घडामोडी पडले, जेवढ्या काय आपण व्हिडिओ घेतला त्याच्या बाहेरचा एकही प्रश्न आलेला नाही आहे. एकही म्हणजे एकही प्रश्न आलेला नाही. तुम्ही कुठलाही व्हिडिओ बघा, तुम्ही सगळं त्यातलंच आलेलं आहे. तर आपण आता चालू करूया आजची सिरीज. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे, ऑलिम्पिक पुरुष हॉकी संघात भारतीय संघाने कोणते पदक जिंकलेले आहे? कोणते पदक जिंकलेलं आहे? तर कांस्य पदक जिंकलेलं आहे. प्रश्न दुसरा, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतरण काय करण्यात आलेलं आहे? काय करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक बी, गणतंत्र मंडप म्हणून करण्यात आलेलं आहे. हे लक्षात ठेवा, बदल झालेला आहे, IMP एकदम. प्रश्न तिसरा, देशातील पहिले धान्य ATM कोठे सुरू करण्यात आलेले आहे? कुठे? तर ऑप्शन क्रमांक बी, ओडिसामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर येतो प्रश्न चौथा, नीरज चोप्रा यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणते पदक जिंकले आहे? कोणते पदक जिंकले आहे? तर ऑप्शन क्रमांक सी, रौप्य पदक जिंकलेलं आहे. कशात? तर भालाफेकमध्ये. लक्षात ठेवा, कशाशी संबंधित आहेत ह्याच्याबद्दल पण माहिती विचारतात, तर भालाफेकमध्ये आहेत. ठीक आहे, तर थोडीशी माहिती आपण बघूया. सुवर्णपदक कोण जिंकले? तर पाकिस्तानचे अर्शद नदीम यांनी किती फेकलेलं? तर 92.97 मीटर आणि रौप्य पदक नीरज चोप्रा 89.45 मीटर आणि कांस्य कोण जिंकले? अँडरसन पीटर्स 88.54 मीटर फेकलेले आहेत. प्रश्न पाचवा, सगळ्यात IMP प्रश्न आहे, 100% आता पडणार आहे, जे कुठलेही एक्झाम होईल आता. ऑलिम्पिकमध्ये सर्वाधिक पदक जिंकणारा देश कोणता ठरलेला आहे? कोणता ठरलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक ए, अमेरिका ठरलेला आहे. तर किती साईडला बघून घ्या तुम्ही किती, तर 26, 126. ठीक आहे, गोल्ड किती जिंकले? तर 40 गोल्ड. चीन 2 नंबरला आहे, अमेरिका 1 नंबरला आणि जपान 3 नंबरला आहे. भारत किती? तर 71व्या स्थानी 6 पदक आहेत. सुवर्ण एकही नसल्यामुळे आपण पाकिस्तानच्या बॅकला गेलेलो आहे. प्रश्न सहावा, ऑलिम्पिक समारोह सोहळ्यात, इथं थोडंसं मिस्टेक झालेलं आहे, ऑलिम्पिक समारोप पाहिलं होतं, समारोह झाला आहे, तर लास्ट म्हणजे ध्वज शेवटच्या आता जे संपणार ऑलिम्पिक त्यात, तर ऑलिम्पिक समारोप सोहळ्यात भारतीय पथकाचे ध्वजवाहक नेतृत्व कोण करणार आहेत? समारोप, इथं चुकून समारोह झालेला आहे, आपण इथं पाहिलं होतं समारोप. समारोप सोहळ्यात भारतीय पथकाचे ध्वजवाहक नेतृत्व कोण करणार आहेत? कोण करणार आहेत? तर ऑप्शन क्रमांक सी, वरीलपैकी दोन्ही. कोण? आर श्रीजेश आणि मनु भाकर. हे कशाचे आहेत? हॉकीचे गोलकीपर आहेत आणि हे नेमबाज आहेत. ठीक आहे, जे कांस्य पदक आणलेले आहे आणि हॉकीने पण भारताने कांस्य पदक जिंकलेलं आहे. प्रश्न क्रमांक सातवा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सर्वाधिक सुवर्ण पदक कोणत्या खेळाडूंनी जिंकलेलं आहे? म्हणजे वैयक्तिकमध्ये सर्वाधिक सुवर्णपदक लिओन मर्चंट यांनी जिंकलेले आहेत. तर किती? 4 सुवर्ण जिंकलेले आणि तसे एक कांस्य. आणि सर्वाधिक म्हटलं त्याच्या अगोदर तर मायकल फिलिप्स यांनी 8 सुवर्णपदक जिंकले. कधी? तर 2008ला अमेरिकेचे. आता पॅरिस विचारलं तर तुम्ही काय लिहिणार? ऑप्शन क्रमांक बी, लिओन मर्चंट. प्रश्न क्रमांक 8वा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकणारे अमन सेहरावत कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर कोणत्या? तर ऑप्शन क्रमांक सी, कुस्ती खेळाशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 9वा, पहिला ओमन चंडी सार्वजनिक सेवा पुरस्कार 2024 कोणाला जाहीर करण्यात आला? कोणाला? तर राहुल गांधी यांना जाहीर करण्यात आला. प्रश्न शेवटचा 10वा, शक्तिशाली पासपोर्ट 2024च्या यादीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? कोणता देश प्रथम क्रमांक? तर सिंगापूर. कोणता तर प्रथम क्रमांकावर आहे. इथं 1 2 जे चुकून झालेलं आहे, इथं तर सिंगापूर यायला पाहिजे होतं. ठीक आहे, सिंगापूर. आणि जे 82 आहे ते भारत. भारत किती? 82 नंबरला. शक्तिशाली देश कोणता आहे? तर सिंगापूर आहे, 1 नंबरला प्रथम क्रमांकावर आहे. चला तर आजचं सेशन एवढंच आहे. पुन्हा भेटू आपण उद्या नवीन करंट अफेअर घेऊन. आणि हे लिहून ठेवत जावा, नुसतं बघून काय उपयोग नाही. ज्यांनी ज्यांनी लिहून ठेवल्यात, रिव्हिजन केलं, त्यांना 100% फायदा झाला. कारण मी एवढा पेपर बघितला, आपल्या व्हिडिओच्या बाहेर काहीतरी करंट अफेअर तर शक्यतो आलेच नाहीत. आणि काही काही जर पेपरला तर 100ला 100% आपलेच, आपण जेवढा काय टॉपिक घेतला त्याच्यावर आलेले आहेत. आणि ज्यात मी जास्त करून ऑलिम्पिकचे भरपूर गेम कव्हर केलात. आपण सेपरेट एकदा ऑलिम्पिक ह्या विषयावर सेपरेट आपण व्हिडिओ बनवूया आणि पूर्ण खेळाबद्दल पूर्ण माहिती घेऊया. धन्यवाद, उद्या भेटू आपण.